लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप मनसे युतीच्या हालचालींना वेग आला आहे. मनसे पक्षप्रमुख raj thackeray दिल्लीत amit shah यांची भेट घेऊन मुंबईत परतले आहेत. या भेटीनंतर मनसे भाजप युतीवर लवकरच शिक्कामोर्तब होईल असं सांगितलं जात आहे. मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया देत सांगितलं की, raj thackeray आणि अमित ठाकरे हे काल दोघे दिल्लीला गेले होते. त्यांची अमित शहांसोबत दिल्लीत बैठक झाली. दोघांमध्ये सकारात्मक चर्चा झाली. एक दोन दिवसात माहिती समोर येईल. लोकसभा निवडणूक सध्या चालू आहे, त्यामुळे त्याबाबतची सकारात्मक चर्चा झाली. लोकसभेच्या किती सीट मिळाव्या याबाबत राज ठाकरेंनी अमित शहांना माहिती दिली. बाळा नांदगावकर पुढे म्हणाले की, मला उमेदवारी देणार की नाही याबाबत सर्व पक्षाचा आणि पक्षप्रमुखांचा निर्णय आहे. मी दोन वेळा लोकसभा लढवलेली होती. दक्षिण मुंबईतूनच लढवलेली. आता जर raj thackeray म्हणाले तुला गडचिरोलीला जाऊन लढायचं आहे तर मी तिकडे जाऊन लढेन. दोन जागा वगैरे जे काही असेल त्याबाबत चर्चा होईल. मनसे पक्षप्रमुख raj thackeray सोमवारी रात्री उशिरा चार्टर्ड विमानाने दिल्लीसाठी रवाना झाले. त्यानंतर मंगळवारी त्यांनी अमित शहांची भेट घेतली. अमित शहांच्या भेटीनंतर raj thackeray मुंबईत परतले आहेत. मात्र भाजप मनसे युतीबाबत अद्याप स्पष्ट माहिती समोर आलेली नाही. आता आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर raj thackeray काय निर्णय घेणार याकडे राज्याचं लक्ष लागलं आहे.